तुम्ही जर पाहिलं असेल की या साही मतदारसंघामध्ये मग पिंपरी चिंचवड, मावळ, त्याचप्रमाणे पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर या साही मतदारसंघामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे. गेल्या दहा वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे होतं, या मतदारसंघातले प्रश्न मार्गी लागायला पाहिजे होते, ते प्रश्न जैसे ते असल्यामुळे आज या मतदारसंघातील सर्व नागरिक नाराज आहेत. आणि निश्चितच मला असं वाटतंय की येत्या तेरा तारखेला मशालीच्या समोर बटन दाबून महाविकास आघाडीला लोक मतदान करतील अशी मला खात्री आहे. आता जर आम्ही पट्टी बांधली असेल तर समजा त्यांनी पट्टी काढलेली असेल किंवा सर्वसामान्य नागरिक जो आहे, तुम्ही नागरिकांचे बाईट्स घ्या, नागरिकांना विचारा की तुम्ही तुमच्या त्या त्या भागामध्ये जर विकास झाला असेल तर ते विकास आपल्या समोर आला असता, तो डोळ्याला दिसला असता. आता त्यांना जो त्यांनी जो चष्मा भक्ताचा जो चष्मा घातलेला आहे त्याच्यामुळे त्यांना तेच दिसणार. याच्यामध्ये बघा, महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्यावेळेस मतदार राजांनी आमच्यावरती जबाबदारी दिली तर निश्चितच या मतदारसंघातले अनेक प्रश्न जे आहेत, प्रलंबित राहिलेले प्रश्न आहेत, जसं रेल्वेचा प्रश्न आहे, त्यानंतर आपल्या बी दा पाटील विमानतळाचा प्रश्न आहे, तेथील नागरिकांच्या परताव्याचा प्रश्न आहे, न्यायालयाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत, किंवा कामगारांचा प्रश्न आहे, इथल्या इंडस्ट्रीचा प्रश्न आहे, इथल्या झोपडपट्टीवासियांचा प्रश्न आहे, इथल्या महानगरपालिकेतला जो टॅक्सच्या बाबतीतला प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांची उकलन आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि हे प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. आणि त्यातल्या त्यात आपल्याला जर बघितलं तर हा रायगड जिल्ह्यामध्ये जास्त पर्यटन स्थळं आहेत आणि त्या पर्यटन स्थळं डेव्हलप करून त्या गडकिल्ला असेल किंवा लेण्या असतील यांचं संवर्धन करून त्या ठिकाणी पर्यटक कसा आकर्षित होईल या दृष्टिकोनातून सुद्धा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आता ही जी मीटिंग आहे, काँग्रेसने मीटिंग आयोजित केलेली होती. काँग्रेस पक्षाने सगळ्यांना निमंत्रण दिलं होतं की प्रमुख नेते मंडळींना, तर त्यांना काही काम असल्यामुळं त्यांनी आमच्या अध्यक्षांना या ठिकाणी सांगितलं, कारण आज लग्नाची पण ती जोरात आहे, त्यामुळं त्यांनी तसा निरोप दिलेला आहे. आम्ही जवळपास उरण, पनवेल, कर्जत, खालापूर या सगळ्या ठिकाणी मी स्वतः फिरतोय. आमचे सर्व नेते मंडळी आम्ही त्याच्यामध्ये प्रचारामध्ये आहोत. याच्या अगोदरच्या अगोदर सुद्धा आपल्याकडनंच अशा बातम्या आलेल्या होत्या की प्रचारामध्ये महाविकास आघाडी आघाडीवरती आहे, अशा पद्धतीनं आपल्याकडनंच बातम्या आलेल्या होत्या. आणि ज्या पद्धतीनं लोकांपर्यंत पोहोचायचंय तर त्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचतोय. तुम्हाला असं वाटत असेल की आता शेवटी आमचे जे काही प्रमुख नेते मंडळी आहेत, आता आमच्या या बैठका पण चालू आहेत, गाव भेटी पण चालू आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं आमचे मेळावे पण चालू आहेत. असे वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतोय. तर मी या ठिकाणी पनवेलकरांचे अनेक प्रश्न आहेत. पनवेलकरांना ज्या महानगरपालिका स्थापन झाल्यापासून ज्या नागरी सुविधा किंवा लोकांसाठी जे काही काम महानगरपालिकेने करायला पाहिजे होतं ते झालेलं नाही. आज महानगरपालिकेमध्ये म्हणजे महानगरपालिका असताना सुद्धा इथं जर दोन दोन तीन तीन दिवस जर पाणी येत नसेल, जर समजा इथल्या जे स्वच्छतेचा प्रश्न राहिलेला असेल, इथला डेव्हलपमेंटचा प्रश्न राहिलेला असेल, इथला ट्रॅफिकचा प्रश्न सुटला नाही, हे असे अनेक प्रश्न जे आहेत महापालिका झाल्यानंतर इथलं प्रश्न जैसे ते आहेत. आज सिडकोमधनं महानगरपालिकेमध्ये जी काही गावं आणि ज्या काही सिडकोच्या कॉलन्या इकडं शि महानगरपालिकेमध्ये आल्यात तर त्यांचाही टॅक्सचा प्रश्न तसाच आहे. जसं दरडताई त्या प्रश्नाला अगदी जातीनं लक्ष घालून तो प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात आणि त्यांच्या पाठीमागं महाविकास आघाडी भक्कमपणानं तो प्रश्न सोडवण्यासाठी उभे आहेत. असे अनेक प्रश्न आहेत की त्या प्रश्न सोडवण्यासाठी महाविकास आघाडी निश्चितच पनवेलकरांच्या बरोबर आहे.